बाईच्या पैशावरती कोणी जगतं का? मर्द असता तर स्वतः कमवले असते. माझे पैसे उडवतो, माझे पैसे खर्च करतो, माझ्या पैशानीच तो आयुष्य जगत होता, म्हणून मी त्याच्यापासून बाजूला झाले. एवढंच नव्हे, ज्यावेळेस त्यांनी सपोर्ट केला होता, माझ्यावर उपकार केले नव्हते. तो फुटबॉल खेळत होता, एक असा खेळ ज्या खेळाला कुठलंही भविष्य नाहीये, त्याचा काहीही संबंध येत नाही आणि गल्लीबोळातले पोरं देखील ह्या खेळाला खेळतात, ज्याच्यामध्ये काहीही फ्युचर नाही असा तो गेम खेळत होता. काय केलं असतं त्याने, काय करू शकला असता? तो माझ्या पैशावरती जगत होता, म्हणून मी त्याला सोडलं. मित्रांनो, हे बोल आहेत आपल्या भारतीय खेळाडूचे, जी की जिला आपण अक्षरशः सर्वसामान्य लोकांनी की मला पोरगी जर झाली तर ती मेरी कोमसारखी व्हावी, ती बॉक्सर व्हावी, ती लढावी. तिचं संघर्षाची जी स्टोरी आहे तिच्यावरती पिक्चर बनवण्यात आला आणि तिला अक्षरशः रिप्रेझेंट केलं प्रियंका चोप्राने. मित्रांनो, पूर्ण देशामध्ये तो पिक्चर एवढा गाजला की प्रत्येक घरामध्ये एक तरी मेरी कॉम जन्माला यावी असं हे सगळे लोक म्हणत होते. परंतु आज अशी परिस्थिती आहे मित्रांनो, ह्याच मेरी कॉमला सोशल मीडियावरती ट्रोल केलं जात आहे. याचं कारण आहे अत्यंत साधं, ते म्हणजे मित्रांनो, मेरी कॉमचा पहिला नवरा, त्याच्यासोबत मित्रांनो अक्षरशः जे वाद होते ते आता आपकी अदालतमध्ये समोर आणण्यात आले. मित्रांनो, आपकी अदालतमध्ये रजत शर्मा यांनी त्यांच्या पहिल्या पतीविषयी प्रश्न विचारले. त्यावेळेस मेरी कॉमनी जे उत्तरं दिली ते ऐकल्यावरती तळपायाची आग प्रत्येक व्यक्तीच्या मस्तकात जाईल. मित्रांनो, मेरी कॉम म्हणाल्या की एखादा पुरुष महिलेवरती डिपेंडंट कसा राहू शकतो, म्हणजेच काय, महिलाच्या पैशावरती तो कसा खाऊ शकतो, महिला जर कमवून आणत असेल तर तो कसा आयुष करू शकतो, काय संबंध तुझा, यांसारख्या गोष्टी तिने त्याच्या पहिल्या पतीला बोलल्या. मित्रांनो, या पतीने मेरी कॉमला पूर्णतः सपोर्ट केला होता तिला बॉक्सर बनवण्यासाठी. ही पहिली आणि शेवटची गोष्ट. त्याने स्वतःचं करिअर पणाला लावलं. फुटबॉल तो खेळत होता, तिच्यासाठी तो कष्ट करू लागला. सगळ्या गोष्टी त्याने सोडून दिल्या. आपली बायको देशासाठी लढल, देशासाठी खेळल या अपेक्षेने तो त्याने सगळ्या गोष्टी सोडल्या. मित्रांनो, याच्यामध्ये मेरी कॉमला त्याने पूर्णतः सपोर्ट केला. आणि शेवटी मित्रांनो, ज्या प्रकारे सुरुवातीच्या काळात मेरी कॉम बोलत होती, ज्या भाषा ती करत होती की माझ्या सक्सेसच्या मागं माझ्या पतीचा हात आहे, म्हणजेच काय, माझ्या नवऱ्याचा हात आहे. आज एक अशी वेळ आहे पूर्ण जगामध्ये ज्यावेळेस ती फेमस आहे, तिला गव्हर्नमेंट नोकरी आहे, सगळ्या गोष्टी तिला दिलेल्या आहेत सरकारकडनं. आज याच काळामध्ये मित्रांनो 10 वर्षानंतर ती असं बोलतीये की कुठला माणूस बायकोच्या पैशावरती बसून खाऊ शकतो.
मित्रांनो, याच्यावरनं एक गोष्ट काय सिद्ध होते माहिती आहे का, की ज्यावेळेस पैसा येतो त्यावेळेस रूपं बदलतात. ती या देशातली कितीही मोठ्या लेवलची व्यक्ती असो या कुठलीही छोटी व्यक्ती असो, याच्यामध्ये पैसा आल्यावरती जे स्टँडर्ड लाईफस्टाईल मेरी कॉम बघू लागली, तिला तिच्या नवऱ्याची कीव यायला लागली की बाबा रे, हा माझ्या पैशावरती कसा जगू शकतो. आता एक विचार करा मित्रांनो, तिला ज्या प्रकारे पैसे भेटत असतील, ती ब्रँड झाली होती, ती इंटरनॅशनल ब्रँड झाली होती, त्याच्यामार्फत तिला करोडो रुपये भेटत असतील प्रमोशनसाठी, ब्रँड प्रमोशनसाठी. आणि यामध्ये मित्रांनो, तो गरीब नवरा ज्याने सपोर्ट केला तिला, तिच्या खेळावरती त्याने काम केलं, तिला एवढा सपोर्ट केला की जेणेकरून मित्रांनो ती कुठल्याही तरी गोष्ट अचीव करेल, मेडल आणेल आपल्या देशासाठी, असं स्वप्न त्याने बघितलं. मुलं बाळं सांभाळली, सगळं व्यवस्थित त्यांनी त्याच्या एक माणूस म्हणून सगळ्या गोष्टी त्यांनी पूर्ण पाडल्या. आणि त्यानंतर मित्रांनो 2013-14ला ज्या गोष्टी व्हायला चालू झाल्या, ती फेमस झाली, ती इंटरनॅशनल ब्रँड्स झाली, त्याच्यामधनं तिथनं अफेअर चालू झाले तिचे बाहेरच्या पुरुषांसोबत. आणि मित्रांनो त्यामध्ये आता देखील ती एका व्यक्तीसोबत अफेअरमध्ये आहे. आणि यामध्ये मी तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, 2 लेकराची आई आहे ही. त्या माणसाने त्या महिलेसाठी पूर्ण आयुष्यपणाला लावलं, फुटबॉल सोडून दिलं. फुटबॉल तो खेळत होता, त्याला पण पुढे जाऊन स्पोर्ट्समॅन बनायचं होतं, त्या सगळ्या गोष्टी सोडून दिल्या. सगळं त्याच्या आयुष्यातनं निसटलं, सर्वसामान्य आयुष्य तो जगतोय. पुरुषाने स्त्रीला सपोर्ट केला आणि स्त्री मोठी झाली तर ती त्या पुरुषाला विसरते. आणि हे उदाहरण ह्या मेरी कॉमचं आहे. एवढंच नव्हे मित्रांनो, खूप सारे जे पुरुष आहेत ते बायकांना सपोर्ट करतात की माझी बायको पुढं जावी, परंतु पुढे गेल्यावरती तीच बायको त्या माणसाला धोका देते. म्हणजेच काय मित्रांनो, दुसऱ्यासोबत अफेअर ठेवणं, शारीरिक संबंध ठेवणं आणि त्याच्यानंतर काय, हा माझ्या लायकीचा नाही आहे, हा माझ्या लायकीचा नाही आहे, हसला नाही आहे म्हणून त्याला सोडून दिलं जातं, त्याला डावललं जातं. एक मला विचारायचं ह्या महिलांना की जोपर्यंत पुरुष कमवतात, करोडो रुपये कमवत असतील, तोपर्यंत पुरुष आयुष्यात तुम्हाला बोलणार नाही की बाबा रे तुम्ही माझ्या पैशावरती जगता. ज्या प्रकारे मेरी कॉम आहे ना सर्वसामान्य लोकांना बोलली की कुठला पुरुष बायकोच्या ह्याच्यावरती जगतो आणि तो स्वाभिमानानेच जगत होता. एक लक्षात ठेव ताई, ज्यावेळेस तुझी लाईफस्टाईल जी स्टँडर्ड झाली तो त्याला मॅच करू शकला नाही, कारण तू करोडो रुपये कमवायला लागली, करोडो रुपये बनवत होती. एक काळ त्यांनी स्वतः मेहनत केली होती तुझ्यासाठी, तुला त्या लेवलवरती नेण्यासाठी, आणि त्याच्याच मांडीला मांडी लावून तू त्या गोष्टी खात होती जो तो खात होता. म्हणजेच काय मित्रांनो, जी गरीब परिस्थितीमध्ये तो पोरगा होता त्याच गरीब परिस्थितीमध्ये मेरी कॉम पण होती. आणि ज्यावेळेस मेरी कॉम श्रीमंत झाली, तिला ज्या स्टँडर्ड लाईफस्टाईल तिच्या भेटू लागल्या, ज्या गरजा तिच्या होत्या त्या भेटू लागल्या, त्यावेळेस या सर्वसामान्य माणसाला तिने बाहेर केलं, डायव्होर्स झाला, सेपरेट झाले.
आणि पैशावर जगते म्हणून असे आरोप आता ती येऊन सर्वसामान्य लोकांसमोर करते आहे. पण ते कुठला मर्द पैशावरती जगतो? तो त्याच्या पैशाने कमवून पण खाऊ शकतो. परंतु एक लक्षात ठेव ताई, तुझी जी लाईफ आहे ती मोठी झाली, करोडो रुपये तू कमवू लागली, त्यामुळं तुला असं वाटू लागलं की हा माझ्यासाठी काहीच नाही, म्हणून तू त्याला बाजूला केलं, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर ठेवायला लागले. अफेअर ठेवल्यानंतर त्याला पूर्णतः बाजूला केलं डायव्होर्सच्या माध्यमातून. त्यानंतर नवीन नवीन माणसासोबत तुम्ही संबंध ठेवू लागलं. तुम्ही आमच्या देशाची शान आहात, मान आहात, तुम्ही आमच्या देशाला रिप्रेझेंट करता. परंतु ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्या चुकीच्या आहेतच. तुमची पर्सनल लाईफ जरी असली, परंतु त्या माणसाकडनं कोणतरी बोलणारं पाहिजे ना. काय काय चुकी होती? त्यांनी तुम्हाला सपोर्ट केला, त्यांनी तुम्हाला मोठं केलं, परंतु तुम्ही त्याला धोका दिला. याला धोका म्हणतात. आणि हेच जर जेंडर जे आपण ते रिव्हर्स केलं असतं, तर आतापर्यंत त्या माणसाच्या तोंडामध्ये शेण घातलं असतं, पोलिसांनी अटक केलं असतं, सगळ्या गोष्टी झाल्या असत्या लिटरली त्याच्यासोबत. परंतु प्रत्येक माणूस असा विचार करत नाही आणि त्यामुळं तो माणूस तिथं आहे आणि ही बाई इथं आहे आणि त्यामुळं पूर्ण भारतात नाही ह्या बाईवरती कमेंट उठवू लागले. मित्रांनो, एक कॉमेडियन आहे ज्याचं नाव आहे समय रैना, तो बोलला होता की बायोग्राफी कुणाची पण असेच बनवू जाऊ नका, म्हणजेच काय, आत्मकथा बनवत जाऊ नका, काय माहिती पुढे जाऊन तो माणूस हगल. आणि याचं उदाहरण म्हणजे, जिवंत उदाहरण म्हणजे मेरी कॉम, जी की भाई सगळ्या गोष्टी करून बसली, पिक्चर आला, सगळ्या गोष्टी झाल्या, त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. ज्यांनी सपोर्ट केला त्याच्याच पाठीमध्ये खंजीर खुपसणारी ताई लोकांना सांगते की मर्द बसून खातात का? त्यांनी बसून नसेल खाल्लं, त्यांनी कमवलं असेल, परंतु तुमची जी लेवल आहे ती वाढली, करोड रुपये तुम्ही कमवू लागला, त्यामुळं तुम्हाला असं ते वाटू लागलं. नक्कीच ताई, आम्हाला याच्याकडे उत्तरं द्यायला खूप साऱ्या गोष्टी आहेत, आम्ही बोलू पण शकतो, पण जाऊन द्या आता. तुम्ही इंटरनॅशनल प्लेअर आहात, आमच्या देशाला रिप्रेझेंट करता, म्हणून आम्ही तुम्हाला सोडतो, जास्त काही बोलत नाही. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.